पंधरा ऑक्टोबर दोन हजार ही ती तारीख आहे जेव्हा भारत आणि न्यूझीलंड यांच्यात आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीचा अंतिम सामना खेळला गेला होता. या हाय व्होल्टेज सामन्यात भारताने प्रथम फलंदाजी करत दोनशे चौसष्ट धावा केल्या होत्या. सौरव गांगुलीने एकशे सतरा धावांची जबरदस्त खेळी केली होती, तर सचिन तेंडुलकरने एकोणसत्तर धावा केल्या होत्या. याचं उत्तर देत न्यूझीलंडकडून क्रिस केन्सनी एकशे दोन रन बनवले होते. आणि पंचवीस वर्षापूर्वी झालेल्या या थरारक सामन्यात पुढे काय घडले यासाठी पहा हा संपूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी दिशा हटवार आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. क्रिकेट विश्वात भारत आणि पाकिस्तान यांच्यातली रायव्हलरी नेहमीच चर्चेत असते, पण जर आयसीसीच्या नॉकआउट सामन्यांची गोष्ट केली तर दोन संघ असे आहेत ज्यांच्यातील लढत नेहमीच हाय व्होल्टेज ठरतात. हे म्हणजे भारत विरुद्ध न्यूझीलंड. आता पुन्हा एकदा या दोन संघांमध्ये एक महत्वाचा अंतिम सामना रंगणार आहे. नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफीचा फायनल सामना भारत आणि न्यूझीलंडमध्ये होणार आहे. दोन्ही संघ या स्पर्धेत अप्रतिम कामगिरी करत येथे पोहोचले आहेत. भारताने सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाचा पराभव केला, तर न्यूझीलंडने दक्षिण आफ्रिकेला पराजित करून फायनलमध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे पंचवीस वर्षानंतर पुन्हा एकदा भारत आणि न्यूझीलंड आयसीसीच्या मर्यादित षटकांच्या अंतिम सामन्यात भिडणार आहेत. भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील आयसीसी स्पर्धांमधील इतिहास पाहिला तर अनेकदा अंतिम फेरीत न्यूझीलंडने भारतावर वर्चस्व गाजवले आहे. आता प्रश्न असा आहे की रोहित शर्माच्या नेतृत्वाखालील भारतीय संघ यंदा इतिहास बदलू शकेल का, की पुन्हा एकदा न्यूझीलंड संघ आपला अपराजित विक्रम कायम ठेवेल? भारतीय संघाने या स्पर्धेत दमदार खेळ दाखवला आहे. गट फेरीत अजेय आणि अटळ राहिल्यानंतर भारताने सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाचा धुव्वा उडवत अंतिम फेरी गाठली. भारतीय संघातील फलंदाज आणि गोलंदाज दोघांचीही कामगिरी जोरदार होती. तर दुसरीकडे न्यूझीलंड संघानेही या स्पर्धेत आपले वर्चस्व गाजवले आहे. गट फेरीत दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड सारख्या बलाढ्य संघांना पराभूत केले. सेमीफायनलमध्ये दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत अंतिम फेरी गाठली. आता फायनलमध्ये दोन्ही संघ चॅम्पियन बनण्यासाठी जोरदार झुंज देणार आहेत. मात्र हा सामना भारतासाठी सोपा नसेल, कारण पंचवीस वर्षापूर्वी पंधरा ऑक्टोबर दोन हजार रोजी भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील चॅम्पियन्स ट्रॉफी सामन्यात भारताने प्रथम फलंदाजी करत दोनशे चौसष्ट धावा केल्या आणि प्रत्युत्तरात स्टीफन फ्लेमिंगच्या नेतृत्वाखाली न्यूझीलंड संघाने हे लक्ष्य यशस्वीपणे गाठले. किवी संघासाठी क्रिस कार्नेसनने एकशे तेरा चेंडूत नाबाद एकशे दोन धावा करत भारताच्या तोंडून विजय हिसकावून घेतला. न्यूझीलंडने केवळ दोन हजार साली चॅम्पियन्स ट्रॉफीतच नव्हे तर दोन हजार एकवीस वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनलमध्येही भारताला पराभूत केले होते. हा सामना पावसामुळे सहा दिवस रंगला होता. न्यूझीलंडने भारताला आठ गडी राखून पराभूत करत टेस्ट चॅम्पियनशिप जिंकली होती.
आता पंचवीस वर्षानंतर रोहित शर्मा आणि कंपनीकडे इतिहास बदलण्याची मोठी संधी आहे. भारतीय संघ या स्पर्धेत अपराजित राहिला आहे. फलंदाजी आणि गोलंदाजी दोन्ही विभागात भारतीय खेळाडूंनी जबरदस्त कामगिरी केली आहे. पण न्यूझीलंड संघ देखील नॉकआउट सामन्यांमध्ये मजबूत ठरला आहे. त्यामुळे नऊ मार्चला हा फायनल सामना कोण जिंकणार हे पाहणे अत्यंत रोमांचक ठरणार आहे. भारताची नजर आता पंचवीस वर्षापूर्वी पराभव विसरून चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्यावर असेल. पण न्यूझीलंड पुन्हा एकदा भारताचा विजय थांबवेल का, याचं निकाल नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागेल. आता याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरा नको आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.